सर, कसा आहे वडा? नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र Anil आज एक नवीन ब्लॉग घेऊन येतो आहे. हॉटेल साईराम, हॉटेल साईराम चहावाले, हॉटेल साईराम चहावाले. लोकेशन नगर रोडला आहे आपल्या, कारेगाव, कारेगावच्या पुढं एक 2-3 किलोमीटर डाव्या बाजूला नगरला जाताना. तर तुम्ही म्हणल्याप्रमाणे मिसळ खाणार होतो आम्ही, पण तुम्ही वड्यामध्येच खुश केला आम्हाला. <laughs> छान आहे सगळं बघा, असं प्लेटमध्ये मस्तपैकी पितळाचे भांडे. सर, तुम्हाला आवडलं का? हां, आवडलं का? पुन्हा भेट देणार? पुन्हा भेट देणार का? ठीक आहे, चला.